PS storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया तुजसवे बहरली प्रीत भाग 21वा. लेखिका प्राची सुळे. सुमन, सुधा आणि आरव जणू पाण्यातलीच मासे आहेत असे मनसोक्त पाण्यावर विहरत होते. त्यांना पाहून विराज आणि आदित्यही सामील झाले. सदानंद बोलला ते बरोबर होते. या ठिकाणी कोणीच पर्यटक नव्हते, त्यामुळे ह्या 5 जणांची मस्त दंगामस्ती सुरू होती. अण्णा, उमा, मनोहरराव आणि कुंदा किनाऱ्यावरच्या वाळूत बसून समोर त्यांच्याकडे बघत होते. तिघांच्या नजरेत आनंद होता तर कुंदाच्या नजरेत राग. आणि अचानक तिची नजर जास्त सजग झाली. तिने पाहिले, आता जोड्या पडल्या होत्या. आदित्य सुधा व विराज सुमन. कुंदाच्या डोक्यात ठिकऱ्या उडाल्या. हा मूर्ख आदित्य सुमनबरोबर राहायचं सोडून त्या सुधाबरोबर काय खेळतोय? हा असाच वागत राहिला तर एक दिवस ह्या सुधाशी लग्न करायचे असे सांगेल. ह्या विचाराने कुंदा एकदम दचकली. हे होणे शक्य नाही, नाही नाही, कदापि नाही. कुंदा डोकं हलवत मोठ्याने म्हणाली. काय शक्य नाही ताई? अण्णांनी काळजीने विचारले. काही नाही, कुंदा स्वतःला सावरत बोलली. आपण रूमवर जाऊया का? कुंदाताई भाऊजी थोडा आराम करा. सकाळी लवकर उठणं झाले, दुपारच्या जेवणाला वेळही आहे, तेव्हा थोडा आराम मिळेल. मुलं खेळतायत, खेळू दे, मग आहेच गोंगाट. उमा हसत बोलली. अगं उमा, आम्हीच कशाला, तुम्ही दोघेही चला. जास्त आराम तुला करायला हवा, सारखी धावपळ करत असतेस. आता 2 दिवस कोणाची काळजी करू नकोस, तू आणि यशवंतासुद्धा. चला मस्त झोप काढा, मुलं त्यांचं त्यांचं येतील, चला उठा. मनोहरराव उठत बोलले. त्यांना कुंदाला तिथून घेऊन जायचे होते. तिचं जास्त लक्ष कुठे आहे त्यांना माहीत होतं. अण्णा उमा उठले. नाईलाजाने कुंदाही उठली. मनोहर मुद्दाम असं वागले तिला समजलं, पण ती अशी हारणारी नव्हती. जर सरळ नाही मिळालं तर बोट वाकडं करून स्वतःला त्रास करून घेणे तिला मान्य नव्हते. त्यापेक्षा सरळ डब्बा फोडणे ती पसंत करत होती. गालात कुत्सित हसत ती उठली आणि त्यांच्याबरोबर खोलीकडे चालू लागली. विराजने सगळ्यांना कॉटेजकडे जाताना पाहिले आणि त्याची कळी खुलली. आरवला जास्त आत जायचे नाही असा दम भरला. आरव तिथल्या खडकांवर बसून शंख शिंपले बघत होता. सकाळचे 10:30-11 वाजले होते. उन्हाची प्रखरता एवढी नव्हती, त्यामुळे छान वाटत होते. लाटांवर खूप खेळून सुद्धा पाण्यात बसली. खालची वाळू हातात घेऊन ती परत पाण्यात हात नेऊन सोडत होती. आदित्य तिचा हा खेळ बघत होता. तिच्या केसांवर असलेले पाण्याचे थेंब सूर्यकिरणांत चमकत होते. असं वाटत होतं की तिच्या केसांत असंख्य हिरे चमकत आहेत. तिचा गोरा रंग त्या हिरव्या निळ्या पाण्याशी एकरूप होत होता आणि ती स्वतः त्या सागराला समर्पित करत असावी अशी. हे काय, कुठून एवढे छान उपमा आदित्यच्या मनात येत आहेत? याआधी त्याचे मन कधीच अशा विचारांत अडकले नव्हते. आदित्य तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. घसा खा करून तिचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिले आणि परत खाली पाहिले.
मी बसू शकतो का? त्याने विचारले. अर्थात, हा समुद्र माझा नाहीये. ती हातातल्या वाळूकडे पाहत बोलली. तू अजून माझ्यावर नाराज आहेस, मला कळतंय ते. आदित्य तिच्याकडे पाहत बोलला. नाही, मी अजिबात नाराज नाही तुमच्यावर. आणि तसंही राग, लोभ, माया आपल्या माणसांवर केल्या जातात. म्हणजे मी यात येत नाही का? तो पटकन बोलला. क्षणभर त्याला काय उत्तर द्यावे तिला समजलं नाही. ती गप्प बसली, वाळूचा खेळ खेळत. त्याचवेळी आदित्यने तिचा हात धरला. आदित्यने असा अचानक हात धरल्यावर ती एकदम गोंधळली. तिच्या अंगावर हजारो रोमांच फुलले. कुठली क्रिया करावी हे तिला सुचले नाही. ती फक्त त्याच्या गडद तपकिरी डोळ्यात हरवून बघत राहिली. सुधा, या समुद्राकडे बघून एक विचार आला मनात. आपलं मनसुद्धा या समुद्रासारखंच असतं नाही? कितीतरी विचार मनात येतात या लाटांसारखे, पण सगळेच विचार किनाऱ्यापर्यंत पोहोचतात असं नाही. या लाटांसारखे तेही फुटत राहतात. आदित्यचा गोरापान चेहरा लालबुंद झाला होता. त्याच्या हातात अजूनही तिचा हात होता आणि तिच्या हातात असलेली वाळू पाण्याबरोबर वाहून गेली होती. ओंजळ रिकामी झाली. आता जशी ही ओंजळ रिकामी आहे तसे विचार काहीच न बोलता निसटून जातात, ती म्हणाली. पण ही ओंजळ अशी बंद मूठ केली तर कदाचित त्यांना धरून ठेवता येतील, हो ना? आदित्य तिच्या सुंदर चेहऱ्याकडे बघत बोलला. नक्कीच हा आदित्य आहे ना, जो मंदिरात आपल्यावर ओरडला होता, रागवला होता? हे स्वप्न असेल तर प्लीज ते तुटू दे. सुधाच्या चेहऱ्यावरचे गोंधळलेले भाव त्याने ओळखले व चेहऱ्यावर मिश्किल हसू आणत बोलला, मी तोच अमेरिकेहून आलेला अकडू आदित्य आहे आणि हे स्वप्न नाही बरं का. देवबाप्पाचं झाड. त्याच्या तोंडून शब्द निघाला आणि स्वतःच हसला. सुधाचे निरागस डोळे पाण्याने अखंड बुडाले. आदित्य आता जे बोलतोय त्यात तथ्य आहे. आज अशी वेळ परिस्थिती जुळून आली आहे म्हणून विचार त्याचे स्फुरले असतील, पण त्याचा अर्थ काहीच निघत नाहीये. आदित्यला पाहिल्यापासून त्याने माझ्या हृदयाचा कोपरा व्यापला आहे, पण म्हणून तोही माझ्याबद्दल असाच विचार करेल कशावरून? सावर सुधा, स्वतःला सावर आणि या दिवा स्वप्नातून जागी हो. तिचं मन ओरडत होते. तिचा हात सोडून घेत ती पाण्यातून स्वतःला सावरत उठली. तोच एक मोठी लाट त्यांच्यावर येऊन फुटली आणि सुधा तोल जाऊन पडणार तो आदित्यने तिला त्याच्या हातांवर झेलले. पाण्याच्या तडाख्याने ती त्याच्या अंगावर गेली. आदित्यने तिला मिठीत घेतले. पाण्याने चिंब भिजलेले ते त्यांचं मन हृदयही प्रेमाच्या पहिल्या साक्षात्काराने भिजत होते. शब्दांनी बोलायची गरजच नव्हती. मने जुळली की शब्द मनाचा ठाव घेतात.
आदित्य. सुधाचे डोळे मिटलेले होते. सुधा, I love you, तो बोलून गेला. कदाचित मी कमजोर पडेन, पण तू असशील ना मला साथ द्यायला? मी असेन तसा स्वीकारशील ना? आदित्य, या हृदयाला साद घालणाऱ्या शब्दांनी ती गहिवरली व त्याला घट्ट मिठी मारली. त्यांच्या प्रेमाचा आणि मिलनाचा साक्षीदार साक्षात तो उधाणलेला समुद्र होता. निसर्गाचे ते अफाट रूप आदित्य आणि सुधाने त्यांच्या प्रेमाचे अर्घ्य त्याला दिले. चल, थोडं किनाऱ्यावर फिरूया का? जास्त पाण्यात नको, नाहीतर सर्दी होईल, तो हसत बोलला आणि त्यावर सुधाही मोहक हसली. त्याच्या डोळ्यासमोर ते देवबाप्पाचं झाड त्याला पाहून हसतंय असं दिसत होते. आज माझी मजा आहे बुवा, विराज पाण्याचे तुषार उडवत म्हणाला. अच्छा, आणि ती कुठली? मलाही कळेल का? सांगतो ना, विराज सुमनसमोर उभा राहत बोलला. रोज या डोळ्यातल्या निळ्या समुद्रात हरवायचो, आज त्याबरोबर हा उधाणलेला फेसाळता समुद्र बरोबर आहे की नाही? कुठे पाहू आणि कुठे नको असं झाले. विराजच्या ह्या बोलण्यावर सुमनने तिचा चेहरा हाताने लपवला. फुटणाऱ्या लाटांमधून उडणारे पाणी दोघांना भिजवत होते. विराजने तिचे हात बाजूला केले. लाजेने म्हणा किंवा अनामिक ओढीने किंवा प्रेमाने, पण सुमनचा चेहरा अतिशय आरक्त झाला. तिचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले. डोळ्यांच्या मोठाल्या पापण्या वर करून तिने त्याच्याकडे पाहिले. सुमन, मला माझाच हेवा वाटू लागलाय. खरंच ही समोरची लावण्यवती माझी आहे. खरंच? प्लीज मला तू चिमटा काढ, विराजने आपला हात पुढे करत म्हटले. सुमनने चांगलाच जोर लावून चिमटा काढला. ओय आई ग आई, विराज ओरडला. सॉरी सॉरी सॉरी, खूप जोरात बसला का? अहो मुद्दाम नाही केलं मी. दाखवा हात, दाखवा ना. सुमन त्याचा हात बघण्यासाठी धडपडू लागली आणि विराज हात वर करून तिची गंमत पाहू लागला. त्याला अजिबात लागले नव्हते. रोजच्या व्यायामाने त्याचे स्नायू चांगलेच पिळदार झाले होते. सुमनच्या नाजूक हाताने त्याला काही झाले नव्हते. विराज हसला. थट्टा करताय ना माझी? कळलं मला, सुमन एकदम आवाज पाडून बोलली. अरे देवा, ही मुलगी जेवढी नाजूक तेवढाच हिचा स्वभावही नाजूक हळवा. हिरमुसली, विराज डोक्याला हात लावत बोलला. त्याने आवेगाने तिचा हात पकडला. नाही ग राणी, तुझी थट्टा का करेन? फक्त गंमत केली थोडी. तुला दुखवायचं अजिबात नव्हतं. तो त्याची गहरी नजर तिच्यावर रोखत बोलला. आणि सुमन हसत पाण्यात पळत सुटली. गंमत काय तुम्हालाच करता येते का? मलाही येते हा. आणि मी रडूबाई नाही हं. सुमन हसत धावत होती. थांब आता, पळतेस कुठे म्हणत विराजही तिच्यामागे धावला. 3 उड्यात त्याने तिला गाठले आणि मिठीत घेतले.
सोडा मला, आरव आहे तिकडे. तो बघा आला. सुमन असं म्हणताच त्याने तिला पटकन सोडले. पाठी बघितले आणि हसू लागला. बहुधा आरवने भरपूर शंखशिंपल्या गोळा केल्या टीशर्टमध्ये, कारण त्याचा टी शर्ट टम्म फुगला होता. ते तिघे उभे असताना आदित्य आणि सुधाही आले. विराजने आदित्यकडे पाहिले. त्याला आदित्य एकदम वेगळा भासला. आधीपेक्षा कितीतरी समंजस वाटत होता. बहुतेक ही सुधाची कमाल असावी, त्याच्या मनात आले. पण आदित्य आणि सुधाच्या या नात्याला आदित्य न्याय देऊ शकेल? ज्यावेळी कुंदा आत्या त्यांच्यामध्ये उभी राहील तेव्हा आदित्य तिला भेदून पुढे जाऊ शकेल? आता तर सगळं जरतर होते, कारण त्याच्या आणि सुमनच्या बाबतीतही हाच पेच होता. कुंदा आत्या. या सगळ्यावर लवकरात लवकर तोडगा काढायला हवा. विराजने विचार केला. जोगळेकर, कसला एवढा विचार करताय? आम्हालाही सांगा. सुधा सुमनकडे बघत हसत बोलली. सुमनने तिला हलकी चापटी मारली. कसलाच नाही. एवढंच सांगेन, आता मोठी माणसं ओरडण्याआधी चला निघूया. खूप मजा केली. पाण्याचा मनसोक्त आनंद लुटला सगळ्यांनी. ऊनही तापायला लागले. चला सगळे, विराज म्हणाला. एक मिनिट हं, सुमन बोलली. ती आरवकडे गेली. आरव, हे काय आहे बाळा? ताई, काय काय आहे विचारतेस? अगं बघ ना, किती छोटे छोटे शंख शिंपले गोळा केलेत मी. आणि सगळ्यांचे रंग आकार बघ किती सुंदर आहेत. आरव त्याचं टी शर्ट पुढे ओढत बोलला. आरव, हीच तर निसर्गाची किमया आहे. त्याच्यातलं सगळं किती अफाट, अद्भुत, विशाल आणि सुंदर आहे. पण मानवाला ते नीट घेता येत नाही. निसर्ग आपल्याला भरभरून देतो आणि आपण त्याच्याकडून ओरबाडून घेतो. हे चांगलं आहे का? हे गोळा केलेले शंखशिंपले आपल्या काही कामाचे नाहीत. परत त्यांच्यात जीव आहे. एक प्रकारे ते जीव मारून टाकण्याचंच आहे ना? ते या पाण्यातच छान दिसतील. जसं तू घरात राहतोस ना, तसाच हा समुद्र त्यांचं घर आहे, सुमन त्याला म्हणाली. पण ताई, आपण बघतो ना, या शंखशिंपल्यांचे कितीतरी वस्तू बनवून विक्रीला असतात. मग? आरवने त्याची शंका विचारली. हो, असतात ना. आपल्याकडे वेचतात ते मृत झालेले. सगळेच पाण्यातले घेत नाहीत. ताई, ते काहीही असो, पण मी घेतलेले सारे शंखशिंपले परत पाण्यात सोडतो. मला नको ते, मी चुकलो, आरव हळवा होऊन बोलला. चल, मीही येतो तुझ्याबरोबर, विराज त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. आरव विराज पाण्यात जाऊन ते सारे जीव पाण्यात सोडून आले. माय स्वीट लिटल ब्रदर, त्याचे गाल खेचत सुमन बोलली. सगळे हसले. सगळ्यांनी समुद्राला नमस्कार केला आणि कॉटेजकडे यायला निघाले.
मनोहर सगळ्यांना आराम करण्याच्या निमित्ताने कॉटेजमध्ये घेऊन आले याचा कुंदाला राग आला. पण लगेच हीच वेळ आणि संधी आहे यशवंता आणि उमाशी बोलण्याची. सुमन आणि आदित्यच्या लग्नाचा विषय काढते. समजेल तरी दोघांच्या मनात काय आहे. मी ज्या कामासाठी एवढ्या साता समुद्रापार आले ते काम तर करायला हवे, नाहीतर काहीच उपयोग नाही. यशवंता, उमा थांबा जरा. आराम करूयाच, पण इथे बसूया थोडा वेळ. मुलंही नाही आहेत, निवांत बोलता तरी येईल. नाहीतर उमा बिचारी सतत रांधत असते. कुंदा लॉनमधल्या एका खुर्चीत बसत बोलली. मनोहररावांनी तिचा डाव ओळखला. तेही थांबले. तिघेही खुर्च्यात बसले. कुंदाताई, हो, आराम तर जेवल्यावर होईलच, बोलायला मिळतच नाही. बाकी आरव आणि विराजची कल्पना छान कामास आली. त्यामुळे 2 दिवस आरामाचे आणि आनंदाचे जातील. उमा म्हणाली. आता विनासायास उमानेच विराजचं नाव काढलंय तर हाच मुद्दा घेऊ, कुंदाने विचार केला. यशवंता, उमा, राग मानू नका, पण ह्या विराजला एवढ्या तरुण मुलाला घरी भाडेकरू ठेवताना त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुमच्याकडे आहे की नाही? त्या परक्या मुलावर भारीच विश्वास दाखवताय तुम्ही दोघे असं दिसतंय. आणि हे विसरू नका, घरी वयात आलेली तरुण मुलगी आहे. कुंदा आवाजात भीती आणत बोलली. ताई, त्याचं नाव विराज जोगळेकर आहे. त्याचे वडील बँकेत कामाला आहे आणि आई कॉर्पोरेशनमध्ये. पुण्यात प्रभात रोडवर त्यांचा बंगला आहे. उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत आहे मुलगा. मुख्य म्हणजे दुसऱ्यांचा आदर करणारा आहे. अगं, आपली सुमन तर त्याच्या धरणावरच्या ऑफिसमध्येही जाऊन आली आहे. सगळंच त्याच्याबद्दल माहिती आहे. आम्ही नको म्हणत असताना देखील त्याने 3 महिन्यांचे भाडे आधीच दिले. अण्णांनी विराजची तर कुंडलीच मांडली. कुंदा हे सर्व ऐकून अवाक झाली. आता कुठल्या मुद्द्यावर बोलायचे ह्याचा विचार ती करू लागली आणि तिचे घारे डोळे चमकले. चेहऱ्यावर हसू आले. यशवंता आणि उमाच्या मनात विराजबद्दल चांगलंच प्रेम दिसतंय. त्याची सगळी माहिती त्यांच्याकडे आहे. कुंदा विचार करू लागली आणि तिचे डोळे परत चमकले. छान आहे. आपल्याकडे राहणाऱ्या अनोळखी व्यक्तीबद्दल सगळी माहिती असणे गरजेचे आहेच. मला आवडलं. उगाचच बोलायचे म्हणून कुंदा बोलली. यशवंता, अरे मला इथे येऊन पूर्ण 4 दिवस झाले. दिवस कसे भरभर निघून गेले कळलेच नाही रे. तुला माहिती आहे आमचं इथे येण्याचं प्रयोजन काय आहे? एका फॅक्टरीसाठी जमीन घ्यायची आहे आणि दुसरं अतिशय महत्त्वाचे म्हणजे आदित्य आणि सुमनच्या लग्नाबद्दल. आदित्यचं लग्नाचं वय केव्हाच झालंय आणि सुमनलाही 24 पूर्ण झाले. आदित्यला इथे पाठवताना मी तुला ह्याबद्दल सांगितलेही होते ना? मग काय काय ठरवायचं ते सांगा. आपला आदित्य आणि सुमन दोघेही नक्षत्रासारखे आहेत हो. दोघांचा जोडा कसा छान दिसेल नाही? कुंदाने काहीही विचार न करता सगळं स्पष्ट बोलून टाकले.
इथे पिकनिकला आलोय की लग्नाची बोलणी करायला? कुंदा जाणून बुजून अशी वागली आहे. तिने मुद्दाम हा विषय इथे काढलाय. बिचारा यशवंत आणि उमाला कोंडीत पकडले. लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ आहे का? मनोहरराव खूप रागवले. त्यांनी कुंदाला चांगलं खरमरीत सुनवावे असा विचार केला. तोच. ताई, खूप छान बोललीस. आदित्य खरंच खूप गुणी मुलगा आहे. त्याच्यात खोट काढावी असं काही नाहीये. पण. पण काय यशवंता? तुला उमाला काही शंका आहेत का? मग मला सांगा ना, आपण सोडवू. अरे ही किती आनंदाची गोष्ट आहे की तुझी सुमन माझ्या घरची सून होते, म्हणजे माहेराहून माहेराकडे. तिला जराही तुमच्यापासून लांब राहते असं वाटणार नाही. कुंदाला त्या दोघांना कुठलाही चान्स द्यायचा नव्हता. अगं कुंदा, जरा थांब. यशवंत काय म्हणतो ते ऐकून घे. इथे 2 दिवस मजा करायला आलोय तर तू लग्नाचा विषय काढून बसलीस. चांगला आराम केला असता तेही नाही. आता मुलेही येतील आणि जेवणाची वेळ होईल. हा विषय घरी निवांत बसून बोलण्याचा आहे, इथे पिकनिकला नाही. मनोहरराव आवाजात कठोरपणा आणत आणि शब्दावर जोर देत बोलले. आई बाबा, आम्ही आलो. दारातून आरवने आवाज दिला. कुंदाच्या कपाळावर जाळ्यांचे आठे पसरले. मनोहरमुळे आताचं बोलणं थांबलं. हरकत नाही, आता नाही तर नंतर. विषयाला तोंड तर फोडलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. कुंदा रिलॅक्स झाली. सगळे ओलेचिंब होऊन आत आले. मुली तर मुली, पण मुलेही भारावलेल्या अवस्थेत दिसत होते. ती तिच्या आदित्यला कुठल्या वेगळ्याच रूपात बघत होती. त्याचा चेहरा विलक्षण उद्दीपित झाला होता. त्याची नजर एकदम साफ होती. तीत कसलेही गोंधळलेले भाव नव्हते आणि मुख्य म्हणजे तो तिच्या नजरेला नजर देऊन हसत होता. आदित्यचे हे रूप तिच्यासाठी एकदम नवीन होते. ती स्वतःही गोंधळून गेली. अरे मुलांनो, जा लवकर आपापल्या खोलीत आणि आधी आंघोळ उरकून या. सगळं पाणी केलं बघा इथे उभे राहून राहून. बिचारा सदानंद आणि संगीताला अधिकच काम लागलं. मनोहरराव बोलले. असू द्या साहेब, समुद्र आहे, पाणी तर होणारच. दारातून एका मदतनीसाला बरोबर घेऊन येत संगीता बोलली. सगळ्यांच्या आंघोळी झाल्या की वाढायला घेऊ का? जेवण तयार आहे, ती म्हणाली. हो हो, घे तयारी करायला, अण्णा बोलले. मुलं आल्यामुळे कुंदाताईचा लग्नाचा विषय तूर्तास तरी थांबला. त्यांच्या मनात आले, आदित्य माझा भाचा आहे आणि हे नातं होऊ शकतं. तरी मी सुमनला शब्द दिलाय. आयुष्याच्या या महत्त्वाच्या निर्णयात पहिलं मत तुझं घेतलं जाईल. तुझा निर्णय अंतिम राहील. कुठलीही जबरदस्ती नसेल. सुमनशी मी आणि उमा अजून बोललो देखील नाही. तिचं मत असं गृहीत धरून ताईला लगेच होकार देणे म्हणजे सुमनवर अन्याय आहे. अण्णा खोल विचारात बुडाले. लवकरच स्वतः आधी सुमनशी बोलायचे, मगच निर्णय घ्यायचा. त्यांनी मनाशी ठाम ठरवले.
सगळे आंघोळ करून तयार होऊन खाली आले. सदानंद आणि संगीताने डायनिंग टेबलवर जेवण आणून ठेवले. प्लेट्स, वाट्या, पाण्याचे ग्लासेस, चमचे सगळं मांडले. व्हेज पुलाव, कढी, पनीर मसाला, भरली वांगी, कोथिंबीर वडी, गुलाबजामुन आणि ताक. भन्नाट मेनू होता. इतकं सारं बघून सगळ्यांची भूक शिगेला पोचली. देवाला नमस्कार करून प्रत्येकजण जेवणाचा न बोलता आनंद घेत राहिला. तृप्तीचे ढेकर आणि सदा संगीताला खूप धन्यवाद देत सगळे उठले. अण्णा, आई, तुम्ही थोडा वेळही आराम केला नाही का? सुमननी विचारले. नाही, आम्ही चौघे जाणार होतो पण मग इथेच बोलत बसलो आणि तुम्ही आलात. आई, अगं पहाटे 4 पासून उठलीस, कितीशी झोप घेतलीस, रात्री पण काम करतच होतीस, अशाने पित्त होईल ना, डोकं दुखेल. ते काही नाही हं, तू आता जेवली आहेस त्यामुळे छान झोप येईल. तू अण्णा जा पाहू आराम करायला, डायरेक्ट संध्याकाळी चहाला उठा. आरव तूही जा बघू, आणि आई झोपली नाही तर मला सांग, सुमन दम देत बोलली. तसे काही न बोलता अण्णा, उमा आणि आरव त्यांच्या खोलीत गेले. सुमनची काळजी तिच्या शब्दातून डोळ्यातून दिसत होती. ही माझ्याही आईवडिलांना असंच छान सांभाळेल, शंकाच नाही. विराज हाताची घडी घालून तिच्याकडे एकटक पाहत होता. मनोहरराव आणि कुंदाही त्यांच्या रूममध्ये गेले. चला सुमन मॅडम, आपणही थोडा आराम करू. आता खरंच गरज आहे हं. सकाळी लवकर उठलोय, पाण्यात एवढे खेळलोय की पाय जड झालेत आणि हे भरपेट जेवण. ह्याच्या पुढची सुखाची ती पायरी कुठली असणार, ती म्हणजे निवांत झोप. सुधा बोलली आणि चौघे हसू लागले. वरच्या रूममध्ये सुधा, सुमन आणि आदित्य विराज गेले. कुंदा आत्या इथे किती दिवस आहे याच्याशी आपल्याला काही देणेघेणे नाही, पण आता माझ्या आई वडिलांना इथे बोलवण्याची वेळ आली. सुमनचा होकार आहे. इथून गेल्यावर आधी अण्णा उमा काकूंशी बोलायचे. आई बाबांना वाड्यावर राहता येणार नाही, त्यांच्यासाठी हॉटेलमध्ये रूम बुक करून ठेवतो. आता वेळ काढून उपयोग नाही. कदाचित आणखीन वेळ घालवला असता, पण कुंदा आत्या आले आणि कुठल्याही वेळी काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा आई बाबांना इथे बोलावून सुमनशी भेट करून द्यायची. विराज झोपेत जाण्याआधी विचार करत होता आणि झोपेने त्याला गाठले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. पाहूया ही पिकनिक आणखीन किती रंग लावते आणि आणते. तर ऐकायला विसरू नका तुजसवे बहरली प्रीत, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. हाईप करायला विसरू नका, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.